ताय तुला कसं सांगून कुठल्या भाषेत सांगू समजना झालंय. लेकरं आहे ती शेवटी वरची वर वरची वर दोसरा काढते ती, आजारी पडते ती, गोळ्या औषधाला तेवढी नॉर्मल बरी झाल्यासारखं वाटतंय, अजून आजारी पडते ती. योग बापूला ताप आलता, आताच औषध हे पाजलंय आणि झोपवलंय. आता बघायचे ती, आता दिवसभर ताप निवला तर बरं, नाही तर सांच्याला तिसरा परा पाच वाजता ऊन खाली झाल्यावर अजून दवाखान्यात न्यायचे. ताप येतोय, आजारी पडतोय हे एकमेव कारण नाही त्याला. आईवरली लेकर आहे ती आणि ती दोसरा काढते, ती आजारी पडते, ती ध्यान काढलं का ती जीवाला येतंय त्यांच्या, त्यांना बोलाय येतंय का काय येतंय. आणि जरी आलं बोलाय खेळण्याच्या ह्याच्या नादात त्यांच्या ध्यानात राहतंय का? लेकरं हाय ती जरा एकाला दोघं, दोघाला तिघ, तिघाला चौघ, पाच, म्हणून जरा खेळते ती. घरात एक बी लेकरू नसतं, काय झालं असतं या लेकरांचं? योग आटात आत झोपीतनं उठतोय झोपतोय उठतोय झोपतोय. तापामुळं त्याच्या अंगात नुसता रेवा चढल्यासारखं झालंय, कणकणी आल्यावर. हे भाकरीला मीठ लावून दिलं तर नका आता आणू खात बसली इथं, ती खायना म्हणून आणू खात बसली. लय आगाव झाली आणू, त्याला खायना म्हणून स्वतः उचलून घेते, चावते का आता हिला भाकर, दाडा आहे त्या का काय आहे हिला, तशी तुडती या, कशी खाते झोपून. बापूला दिल ती आणू मी, आणू ए आणू हे भाकरीलाच बघतय नुसतं. बापूच्या इथे भाकर आणि इकडं बाजरीच्या भाकरीला मीठ लावल्यामुळं खाते ती जरा, चव येते तोंडाला. तापानं हिन पाक तोंड वडून धरल्यावर झालंय पोराचं. आता झोप म्हणून झोपवलं होतं, ती झोपलं ना आणू उठली. हे काय ताटातच दिलती भाकर ही लावून, एक तुकडा ठेवलाय, किती त्याने एक घास बी खाल्ला नाही, एवढी एवढीच दिलती, तेवढा एक घास बी खाल्ला नाही लेकरानं. काय देवावा तरी आता ह्याला. आणि त्याने दवाखान्यात गेल्यावर काहीतरी फळं बिळ मस्त मनाने आणते, त्यांना काय सांगा बिंगाय लागत नाही, लेकरासनी काय कमी करत नाही ती, पण शेवटी ध्यान येतंय त्यांना आईचं. मी गेली असते तर त्या पोरासनी ध्यान आलं नसतं, आलं असतं का? पण ही आई आहे शेवटी त्यांची. आणि किती वर्षाचा आहे पोरगं ही, किती वर्षाचा आहे? हा तीन वर्षाचं तर बघायला गेलं तर एवढं एवढं आहे, आणि त्याला काय कळतंय अजून?
अजून पण थोडं थोडं ताप आहेच. औषध पाजल्यावर काय लगी राहतं बी, तूप खाल्ल्यावर रूप येतंय काय? किती सांगितलं त्याच्या आईला, काय केलं आईला काय कळायचं दिसं नाही. लेकरं सोन्यासारखी हाय ती. एकदा जर लेकरं खराब झाली, एकदा जर लेकरांची तब्येत डाऊन झाली तर लवकर उपजारी येत नाही ती. दुर्लक्ष करून चालत नाही लेकरांकडं. खोकतय बी करतय बी. काय माझं डोकं चालना झालं हिला. कसं सांगू, कुठल्या भाषेत सांगू? अगं आम्हाला काय म्हणायचंय ती म्हण, आम्हाला काय तुला येऊन इथं मला दोन चार चापट्या लावतो वाटल्यास तर, पण लेकरांचा असा हाल बघू वाटना झालं ते मला. किती बी गोळ्या औषध काय जरी आणलं तर त्याचा काहीच गुण येईना या. मग म्हणावं काय म्हणावं आम्ही ह्याच्यासाठी? हा अनुजाला बी झालती की सर्दी, झाली आता कवर. ताप आला का मग पहिली माणसं अशीच म्हणायची की ताप आला का ह्यानं दसरा काढलाय, आठवण काढली, ध्यान लय काढलं का आजारी पडते ती. आणि तू बी आजारी पडली त्याच्या मागचं कारण एकच आहे, तुला लेकरांचं ध्यान येतंय, लेकरांचं ध्यान येतंय, लेकरांची आठवण येते तुला बी. अजून तिकडं काय करता काय कणकणी आली, ताप आला वरनं, कोण हाय कोण बघायला तिकडं, कोण हाय? सर्दी खोकला एक वेळ ठीक आहे, पण ताप आला म्हणलं का माझं तर धापच दणाणतंय. ताप असं येते तर की कुठनं बी कुठं बी दुखणं नेऊन सोडते तर. जरा ताप अंगात मुठला का घरात बाटल्या शिल्लक असते त्या म्हणून बरं आहे, तरी बी बाटलीवर राही ना का दवाखान्यात पळवावंच लागतंय. शांत बस, खा खा भाकर तू तर खा. हा उठ, सारं तुकडं करून टाकू नकोच. झोपलाय बापू, त्याला का बघती? हा बापूला बघती, झोपलाय झोपू दे. बरं नाही ग बापूला, बरं नाही आपल्या बापूला. फुकती बी त्याच्या कानात. भाकरी भाकर खाय देत त्याला, नाही खाते ते. झोपलाय झोपू दे हो. आणू ए आणू, बापूला बरं नाही का आपल्या? पाय हे दुखत असतील त्याला तर काय म्हणायचंय. कणकणी आलं का समजा अंग दुखतं, जाणत्या माणसाला सण होत नाही, मग तर लेकरा येते. कुठलं बी दुखणं आलं तर लेकराने सुस जाणं.
मस्त त्रास होतो त्यांना, पण कशी स्वस्ते ती देव त्यांनाच हेच देतो, ताकद देतो सोसण्याचं दुखणं. आपल्याच्यानं होतंय का? आता काय करते अजून तू? मोरण जाऊन उठव त्याला वे, झोपू दे, उठवू नको. चापट वाजवर उठले हो तुला मग. ते का झोपलंय बी, जागा हाय पडलंय आपलं. बापू ए बापू, जागा आहे का? बापू जागा आहे का? ताटापाशी गेली खायला. खाणं कमी पण असंच मुलकाचा. पुरी बी शाळेत जाते त्या, कुठं चिचा खाते त्या, काय करते त्या. काल अनुराधा गेली म्हणून आम्हाला सांगितलं. मला म्हणली मम्मी मम्मी अगं दिदी चिचा खाते आणि सांगू नको घरी म्हणती. आणि मोनाचं आणि दिदाचं काय खायला मिळ सांगत नाही त्या, काय घरी चिचा खाल्ल्या काय केलं. शाळेच्या मोहर चिंचेचं झाड आहे, खाते त्या खोकते त्या रासार. आणि आई म्हणतो ह्यांना औषध आणले तर खोकला कसा राहिलाय. आणि एक मेन म्हणजे आता आजारी पडले का सगळीच आजारी पडते ती. पहिल्यांदा मोना बाप बापू पहिल्यांदा आजारी पडला, पुन्हा कोण गुडाही पडली वाटतं. आता सारे सगळ्यांना येडं येऊन गेले ते. यगाला आजारी पडलं का आपण घराला येडा येते. घरात ताईला एवढं सांग नाही की बाया लेकरा बाळांसाठी ये, आणि कुठं हायस ती सांग. भाऊजी तू म्हणत्यात मी नेहला हायस तिथं थांब म्हणत्यात, तिथं माघारी फिर म्हणत्यात. अजून कसलं सांगायचंय तुला? मस्त मयानं सांगत्यात आज. ऐक, जवळ सांगत्यात तवर ऐक. येळ हातातनं गेलेली नाही अजून. पुन्हा एक दिवस असा येईल की कोण तुला ये ये म्हणायचं नाही, तुला येण्याची इच्छा होईल. जोपर्यंत ये म्हणते ती लगेच्या लगे तू तिथनं निघ. तुझ्याकडं काय, तू तर कुठं ज्वारी काढते, कुठं गाजरं काढते, त्यानं काय पाट भरतंय का तेवढ्या पैसे? हा पैसे देते ती तुला, काय करणार आहे त्या पैशांचं तू? लेकरा बाळात नाही पैसे, काम करून आणि हे करून काय करणार आहे? काम करून मस्त तू हिमती धावते, राहून धावते तिकडं. लेकरा बाळा विना आर त्याला काय सुद्धा अर्थ नाही.
आपुट घरात एक भाकर असली, दोन लेकरं दोन नवरा बायको, तेवढी वाटून खाता येते। पण चार भाकरी असून बी त्याला खायला कोणच नाही। काय करायचं अशा भाकरीचे? त्यासाठी आपलं कुटुंब पाहिजे। मग बघ आता तुला कुटुंबाची वड हाय का नाय, लेकरांची वड हाय का नाय, आणि जीव आपला तांगणीला लावून उगं फिरत बसू नको।